नमस्कार मित्रांनो, छगन Bhujbal सध्या naraj आहेत अशा पद्धतीच्या फार मोठ्या प्रमाणातल्या बातम्या आपण मीडियामध्ये पाहतोय आणि त्याला कारण आहे की त्यांना मंत्रिपद भेटलं नाही. आणि असंही बोललं जातं की छगन Bhujbal काहीतरी महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतील, ते काय निर्णय घेतील याकडे सर्वांचं लक्ष आहे. त्या अनुषंगानं आपण हे पाहू की छगन Bhujbal यांच्यासमोर काही पर्याय आहेत का, आहेत तर ते कोणते आहेत, की मग छगन Bhujbal यांच्यासमोर आता कुठलाही पर्याय नाही. या अंगानं थोडीशी माहिती घेण्याचा प्रयत्न करू. आपला परिचय आहेच, मी एन के जाधव. तर मित्रांनो, या वेळे खेपेला दोन हजार चोवीसचे विद्या जे काही विधानसभेचे इलेक्शन आहे ते झाल्याच्या नंतर सरकारमधली ओढाताण आपण पाहिली आणि शेवटी मंत्रिमंडळ स्थापन झालं, परंतु त्यामध्ये छगन Bhujbal यांचं नाव आलं नाही. त्यांना मंत्रिपद भेटेल अशी अपेक्षा होती, परंतु भेटलं नाही. ते का नाकारलं, कशामुळे त्यांना मंत्रिपद दिलं नाही, या संदर्भामधलं अधिकृत माहिती त्यांचे पक्षाध्यक्ष अजित पवार हे येणाऱ्या काळामध्ये देतील, परंतु सध्याला मात्र छगन Bhujbal naraj आहेत आणि ते naraj होऊन त्याच दिवशी नागपूरहून आपल्या मतदारसंघाकडे नाशिककडे वापस निघाले आणि जात जात त्यांनी वार्ताहराला बोलताना सांगितलं की मी समता परिषदेचे आमचे लोक असतील, आमचे ओबीसीचे माझ्या मतदारसंघामधील जे काही लोक असतील त्यांनाही बोलेन मी आणि मी सगळ्यांना बोलून निर्णय घेईन की पुढे काय करायचं. म्हणजेच त्यांनी अजित पवार यांच्याबद्दल सुद्धा नाराजी व्यक्त केली, नाव घेऊन नाराजी व्यक्त केली. आणि त्यामुळं चर्चा अशा आहेत की ते राष्ट्रवादी सोडतील का, आणि मग ते सोडणार असतील तर त्यांच्यासमोर पर्याय काय आहेत, ते कुठं जातील. तर त्या अनुषंगानं आपण प्रथम Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीचा विचार करू की Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीमध्ये छगन Bhujbal जातील का, तर मला असं वाटतं की ते जाणार नाहीत. कारण का तर Sharad Pawar यांना सोडून त्याच्यासोबत दगाफटका करून ते अजित पवार यांच्यासोबत आलेले आहेत आणि त्यामुळे त्यांना तिथं वापस जरी गेलं तर परत फार मोठा काही मान सन्मान मिळणार नाही. किंबहुना Sharad Pawar त्यांना स्वीकारतील का नाही स्वीकारतील मला माहीत नाही. त्याचं कारण असं सांगतोय मी की अगदी मुंडे असतील किंवा छगन Bhujbal असतील यांच्यावरती विशेष करून Sharad Pawar यांचं लक्ष होतं आणि त्यांच्या विरोधामध्ये त्यांनी फार मोठ्या प्रमाणामधला प्रचार केला आहे. फार मोठी नाराजी शरद पवारांची ह्या दोघांवरती होती आणि त्यामुळे छगन Bhujbal यांना तिथं फार जागा नाही आहे किंवा महत्त्व नाही आहे. आपण जर काँग्रेसचाही विचार केला तर काँग्रेसमध्ये नाना पटोले असतील, वडेट्टीवार असतील, हे दोन दिग्गज नेते आहेत जे ओबीसीचे आहेत आणि हा तिसरा ओबीसीचा चेहरा त्यांना नको असणार आहे, कारण त्यांची सिनियरिटी जर पाहिली तर त्यांचं वय जास्त आहे आणि मग इथं आल्याच्या नंतर आणि ओबीसीमधला त्यांचा दबदबा पाहिल्याच्या नंतर आपल्याला एक स्पर्धक नको या भावनेनं काँग्रेसचे लोक त्यांना स्वीकारतील असं वाटत नाही. आणि तिथं गेलेही समजा तर जे कोणी लोक बाकीचे वडेट्टीवार, नाना पटोले आहेत हे ओबीसी नेता या नात्याने त्यांना दाबण्याचा प्रयत्न करतीलच, त्यामुळे तिथे त्यांना फारसं भवितव्य आहे असं मला वाटत नाही. जर आपण शिवसेनाचा विचार केला, शिवसेना Uddhav Thackeray या गटाचा, तर बाळासाहेब ठाकरे यांना अटक करणारा ह्या राज्यातला देशातला एकमेव व्यक्ती म्हणायला हरकत नाही, ते छगन Bhujbal होते आणि असा नेता परत शिवसेनेमध्ये स्वीकारला जाईल का नाही स्वीकारला जाईल ह्याच्या याबद्दल शंका आहे. त्याच्यावर राजकारणामध्ये काही होऊ शकतं असं आपण गृहीत धरलं आणि छगन Bhujbal यांना Uddhav Thackeray यांनी घ्यायचे म्हटलं तर संजय राऊतासारखे जे नेते आहेत दुसऱ्या फळीतले त्या लोकांना Bhujbal यांची भीती वाटणार आहे. त्याचं कारण असं आहे की Bhujbal यांचं वय पाहता ते इथं आल्याच्या नंतर आपला जो प्रभाव आहे शिवसेनेमधला तो कमी करू शकतात आणि त्यांचा प्रभाव वाढू शकतो या ठिकाणी. त्यांची आक्रमकता पाहिली तर ते आपणाला धोकादायक ठरू शकतं असं संजय राऊतसारख्या लोकांना वाटू शकतं. त्यामुळे त्यांचा विरोध असणार आहे त्यांना शिवसेनेमध्ये घेण्यासाठी. मग भाजप असेल, भाजपवर सुद्धा naraj आहेत सध्या लोक. अशी चर्चा आहे की जरी ते राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे आमदार असले तरी मंत्रिपद न भेटण्याचं कारण भाजप आहे अशी चर्चा आहे. कारण सर्वांचेच अगदी भाजप असेल, शिवसेना एकनाथ शिंदे असेल किंवा अजित पवार असतील, ह्या सर्वांच्या पक्षामध्ये कोण मंत्री व्हावं कोण होऊ नये या संदर्भातली यादी भाजपनंच काढली आहे अशा पद्धतीची चर्चा आहे. त्यामुळं त्यांनी जर Bhujbal यांना डावललं असेल तर भाजप तिथे घेऊन काय करणार त्यांना? बरं तिथे घेतलंही त्यांना मंत्रिपद मिळणार आहे का? भाजपमध्येच आधी फार मोठा विरोध आहे, फार मोठे लोक स्टॉक पडलेले आहेत, त्यातून तुम्हाला बाहेरून घेऊन मंत्रिपद कोण देणार नाही. त्यामुळे भाजपमध्ये बी यांना फारसं महत्त्व किंवा तिथे गेल्याच्या नंतर त्यांना काही किंमत मिळेल असं वाटत नाही किंवा पद मिळेल असं वाटत नाही. आता शेवटी मग काँग्रेस झालं, शिवसेना झाली, भाजप झालं, मग राहते कोण? आता अजित पवारचा गट. म्हणजे Sharad Pawar यांना सर्व मार्ग बंद झालेत का? आणि मग त्यांच्याकडं हा एवढा एकच मार्ग आहे की आहे त्या पक्षामध्ये राहा. आमच्यासारख्या सर्वसामान्यांचं आमचं मत असं राहील की त्यांनी आता कुठल्याही प्रकारची वळवळ न करता आहे त्या पक्षामध्ये राहावं, आहे त्या स्थितीमध्ये राहावं आणि येणाऱ्या काळामध्ये काही हे पद मिळवून घेता येते का त्यासाठीचा प्रयत्न करावा. परंतु आता संघर्ष केला तर तुमच्या वयाच्या या टप्प्यावरती तुम्ही ज्येष्ठ झालेले आहेत आणि उगवता सूर्य राजकारणामध्ये पाहिला जातो, आपण मावळते सूर्य आहेत आणि अशा काळामध्ये तुम्ही संघर्ष करण्याचा प्रयत्न केला तर आपलं राजकीय आरक्ष जे काही भवितव्य आहे किंवा राजकीय कारकीर्द आहे ते संपुष्टात येऊ शकते अशी परिस्थिती आज दिसते. शेवटी Bhujbal खटपटे नेते आणि त्यामुळे ते काय करतील माहीत नाही अशी पण चर्चा खुद्द Bhujbal यांनीच सांगितलं की जरांगे पाटलांना मी अंगावरती घेतलं त्याचं हे बक्षीस आहे. बाकी आरक्षणाच्या मुद्द्यावरती जरांगे पाटील वर्सेस Bhujbal हा वादविवाद झाला केला, परंतु त्या त्या काळामध्ये अशा चर्चा होत्या की Bhujbal हे फडणवीस यांच्या सांगण्यावरून त्यांनी असा स्टँड घेतलेला आहे किंवा भाजपचं भुजबळला समर्थन आहे, पाठिंबा आहे. त्याचबरोबर अजित पवार यांनी सुद्धा कधीही तुम्ही जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये बोलू नका अशा पद्धतीची भूमिका घेतली नव्हती. त्यामुळं अजित पवार यांचा सुद्धा त्यांना पाठिंबा होता.
असं बोललं जायचं. परंतु आज अशी परिस्थिती दिसते आहे की त्यांनी जी काही स्टँड घेतला, त्यांनी जी काही भूमिका घेतली ती बहुतांशी कोणाला आवडलेली नाही आहे. कारण अशा पद्धतीनं एक जातीय सलोख्याचं वातावरण असताना ते बिघडेल अशा पद्धतीची भूमिका घेणं हे कुण्याही पक्षाला आवडलेलं दिसत नाही, की खास करून अजित पवारचा गट असेल आणि भाजप असेल. ह्या जरी अजित पवार गटाचे मंत्री अजित पवार यांनी नेमायचे असतात असं जरी नियम असला तर ह्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये ब फडणवीस यांची भूमिका राहिलेली आहे. त्यांच्या सूचनेनुसारच त्या त्या पक्षामधले हे मंत्री आहेत ते नेमले गेले अशी चर्चा आहे. त्यामुळं Bhujbal यांच्यासमोरचे मार्ग संपलेत का, तर संपलेत असंच म्हणण्यासारखी परिस्थिती आहे. त्यांनी कुठल्याही प्रकारची खटपट न करता आहे तिथं राहावं आणि थोडा वेळ गेल्याच्या नंतर आपणाला संधी मिळते का, मंत्रिपद मिळतं का यासाठीचा प्रयत्न करावा. जर ते संघर्ष करण्याच्या मूडमध्ये असतील तर कदाचित त्यांचं राजकीय भवितव्य अंधारामध्ये आहे, त्यांचं राजकीय जी कारकीर्द आहे ती संपू शकते. अशा पद्धतीचे सध्या राजकारणामध्ये लक्षण दिसतात. या बाबतीमध्ये आपणाला काय वाटतं की खरंच Bhujbal यांच्या समोरले सगळे पर्याय संपलेत का? आज वयाच्या या टप्प्यावरती, राजकारणाच्या या टप्प्यावरती आणि महाराष्ट्रामध्ये जे राजकारण चालले त्या पार्श्वभूमीवरती Bhujbal यांनी शांत राहणं योग्य राहील की मग त्यांनी आक्रमक पवित्रा घेऊन आपला जो काही स्टँड असेल तो मांडणं योग्य राहील? आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे द्या. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.